नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडूची लागवडी करायची. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतात की आम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडूची लागवड कधी केली पाहिजे, कोणता जो झेंडूचा सेगमेंट आहे हा सेगमेंट निवडला पाहिजे, पिवळ्या झेंडूमध्ये कोणत्या झेंडूची लागवड केली पाहिजे किंवा लाल झेंडूमध्ये कोणत्या झेंडूची लागवड केली पाहिजे, लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातले झेंडू उत्पादक शेतकरी, काही शेतकरी सीझनेबल लागवड करतायत, काही शेतकरी 12 महिने झेंडूची लागवड करतायत. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी SMS करतायत की आम्हाला झेंडूची लागवड करायची. काही शेतकऱ्यांनी दसऱ्यासाठी झेंडूची लागवड केली आहेत, काही शेतकऱ्यांनी दिवाळीसाठी झेंडूच्या लागवडी केलेल्या आहेत आणि दसरा आणि दिवाळीसाठी ज्या झेंडूच्या लागवडीत त्याचा टायमिंग संपून गेलेला आहे. आणि आता बऱ्याच शेतकऱ्यांचं प्लॅनिंग आहे की बाबा मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडू लागवड करायची. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना माहीत नसतं की बाबा एक्झॅक्ट जे टायमिंग आहे हा टायमिंग कोणता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल आणि जर तुम्हाला झेंडू लावायचा तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही हमखास झेंडूची लागवड करू शकता. म्हणजे जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडूची लागवड करायची असेल तर मी स्क्रीनवर तुम्हाला तारीख देतोय की बाबा 1 ऑक्टोबर ते तुम्ही अगदी 5 ऑक्टोबर ते जास्तीत जास्त 10 ऑक्टोबर पर्यंत कधी सुद्धा तुम्ही झेंडूची लागवड करू शकता. आता झेंडू लागवडीच्या मार्गशीर्ष महिन्यासाठी झेंडू लागवडी किती आहेत आपण त्याच्यावर परत आपला व्हिडिओ येईनच, पण आपण एक फक्त आता एक वरच्यावर तुम्हाला एक तारीख सांगतोय की बाबा काही शेतकऱ्यांना जर झेंडूची लागवड करायची असेल तर ते टायमिंग हुकू नये म्हणून यासाठी आपण अगोदरच व्हिडिओ बनवतोय एक 15 दिवस अगोदर, की तोपर्यंत शेतकऱ्यांचे काही बेड काढणे असेल, बेसल डोस असेल किंवा कधी कधी काही काही भागामध्ये पाऊस चालू आहे, एका ठिकाणी काही पाऊस झाला असेल तर परत बेड काढायचं जमत नाही. त्या हिशोबाने तुम्ही अगोदर त्याचं प्री प्लॅनिंग जर केलं तर तुम्ही फुलशेतीमध्ये नाही कोणत्याही शेतीमध्ये तुम्ही नक्कीच सक्सेस ठरू शकता. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप युट्यूब चॅनलवर आपण बऱ्यापैकी जे झेंडूचे व्हिडिओ बनवलेत, भरपूर झेंडूचे व्हिडिओ बनवले, त्यामध्ये करपा व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि व्हरायटी सिलेक्शन हा महत्वाचा झेंडूमध्ये मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करत असता, बऱ्याच वेळा मी शेतकऱ्यांना सांगत असतो, ज्यावेळेस तुम्ही झेंडूची लागवड करताय त्यावेळेस मार्केटचा पहिल्यांदा अभ्यास करा, कोणत्या मार्केटला कोणती व्हरायटी चालते. म्हणजे जी काही काही व्हरायटी पुणे मार्केटला चालतायत, काही मुंबई मार्केटला व्हरायटी चालतात, काही बाकी तुमचा लांबचा हैदराबाद असेल, काही व्यापारी ज्यावेळेस परचेस करतात, म्हणजे मार्केटचा अभ्यास करूनच तुम्ही व्हरायटी सिलेक्शन पहिल्यांदा केलं पाहिजे. म्हणजे मार्केटमध्ये काय विकतंय तेच तुम्ही जर पिकवलं तर तुम्ही 100% फुलशेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. बऱ्याच वेळा मी सांगत असतो की बाबा कलकत्ता झेंडू गणपतीमध्ये चालतो, दसऱ्यामध्ये तुम्ही मोठ्या साईजच्या झेंडूची लागवड केली पाहिजे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही मीडियम साईज असेल किंवा मोठा मोठा सुद्धा झेंडू मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालतो, असं काय नाही की छोटाच चालतो. म्हणजे प्रत्येक हंगामानुसार ऋतूनुसार तुम्ही जर व्हरायटी सिलेक्शन केलं तर तुम्ही झेंडू पिकातून चांगलं भरघोस उत्पादन काढू शकता, चांगले 2 रुपये तुमचे होणार. मी मागं सुद्धा 1 ते 1.5 महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवतो की बाबा गणपतीमध्ये बाजारभाव चांगले राहणार आणि ह्या वर्षी नक्कीच जे झेंडूचे बाजारभाव नाही तर सर्वच फुलांचे बाजारभाव चांगले राहिले. म्हणजे शेतकरी मित्रांनो फुलशेतीचा एक अभ्यास आहे की बाबा ज्या वर्षी पाऊस जास्त त्या वर्षी जे फुलांचे बाजारभाव आहेत हे फुलांचे बाजारभाव नक्कीच चांगले राहतात. कारण काय होतं, काही प्लॉट पाण्यामध्ये जातात, बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना ते व्यवस्थापन जमत नाही आणि सर्व शेतकरी त्यामुळे सक्सेस न ठरल्यामुळं सक्सेस रेशो 50% येतो. आणि मग ज्या शेतकऱ्यांचं फुलं त्यामध्ये राहिल्यात, काही भागामध्ये पाऊस, ज्या भागामध्ये पाऊस कमी पडला त्या भागातली फुलं राहिली तर मार्केटमध्ये माल आल्यानंतर शेतकऱ्यांचे 2 रुपये नक्कीच चांगले होत असतात. शेतकरी मित्रांनो <clears throat> झेंडू पिकामध्ये मगाशी मी सांगितलं व्हरायटी सिलेक्शन करताना व्यवस्थित व्हरायटी सिलेक्शन करा. बऱ्याच कंपन्यांचे झेंडू मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पिवळ्यामध्ये तुम्ही लावायचा विचार करत असाल तर आर्डोसूडचा ड्रीमेलो आहे, बाकीचे काही झेंडू आहेत, इंडस्ट्रीचा अष्टगंधा आहे, नंतर आर्डोसीडचा प्राईम ऑरेंज आहे. मार्केटमध्ये बरेचसे झेंडू उपलब्ध आहेत. मी सांगितल्या तुम्हाला 2-3 व्हरायटी सांगितल्या, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा मार्केटमध्ये अजून काही झेंडू असतील त्या तुम्ही अभ्यास करा आणि त्या हिशोबाने तुम्ही जर झेंडूची लागवड केली तर तुम्ही झेंडू शेतीमध्ये नक्कीच सक्सेस ठरू शकता. मी तुम्हाला परत परत एकदा तारीख सांगतोय, मार्गशीर्ष महिन्यासाठी तुम्ही 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर दरम्यान तुम्ही कधी सुद्धा झेंडूची लागवड केली तर तुम्ही <clears throat> मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमचा झेंडू विक्रीसाठी आणि तुमचे 2 रुपये त्यामधनं होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, फुलशेती संदर्भात बऱ्यापैकी आपण व्हिडिओ बनवतो, म्हणजे गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुल पिकाचं मार्गदर्शन मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांच्या यशोगाथा असतील त्या सुद्धा आपण आपल्या चॅनल दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांशी ज्यावेळेस संवाद साधतोय ते प्रत्येक शेतकऱ्यांचे फोन उचलणं शक्य नाही, त्यामुळे आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांपर्यंत आपण एका क्लिकवर पोहोचत असतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे जे झेंडूचे बाजारभाव असतील किंवा 20 ते 25 प्रकारच्या फुलांचे रोजच्या रोज बाजारभाव पाहण्यासाठी अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.